नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम. ज्ञानगंगा घरोघरी हे ब्रीदवाक्य घेऊन यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम E D U four zero five शालेय विषयाचे अध्यापनशास्त्र मराठी या पाठ्यपुस्तकाचे आज आपण वाचन करूया. घटक सहा, मराठी विषयाची नैदानिक चाचणी. निदानात्मक प्रयत्न यामध्ये लेखनाचे निदान होण्यासाठी शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या विविध भागांवर वस्तुनिष्ठ चाचण्या घ्याव्यात, विविध घटकांवर चाचण्या घ्याव्यात, विविध प्रकारचे लेखन कार्य ज्यामध्ये निबंध, पत्र, कल्पना विस्तार असावे असे घ्यावे. परीक्षा घेतलेल्या असतात, त्यातील लेखन कार्य बारकाईने तपासले जावे. आपल्या वर्गातील किंवा शाळेतील विद्यार्थ्यांच्या वरील परीक्षांमधील लेखन तपासून त्यांचे वर्गीकरण करावे, म्हणजे कोणत्या प्रकारच्या चुका होतात, कोणत्या चुका कमी होतात हे कळेल. तसेच या चुका होण्याची कारणे शोधून त्यावर खालीलप्रमाणे उपाय योजावेत. उपचारात्मक प्रयत्न विविध प्रकारचे सराव साहित्य तयार करून विद्यार्थ्यांना त्यावरून सराव करण्यास सांगावे. विद्यार्थ्यांच्या चुकांबद्दल चर्चा करावी. चर्चा करून चुका विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्याव्यात. असा प्रयत्न अधिक फलदायी ठरतो. वर्गात शुद्ध लेखनाचे तक्ते लावावेत. अनुलेखन, श्रुतलेखनाचा सराव विद्यार्थ्यांना सातत्याने घ्यावा. योग्य रीतीने म्हणजे उद्गामी किंवा अवगामी पद्धतीने विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवावे. मराठी विषयातील निदान. निदान हा शब्द वैद्यकशास्त्रातून आलेला आहे. एकाच प्रकारच्या वाटणाऱ्या विकारामागे असणारी कारणे भिन्न असू शकतात. ती कारणे कोणती हे शोधून काढले जाते, त्यालाच निदान म्हणतात. निदानात्मक उपचार केले जातात. मराठी विषयाचे उदाहरण घेऊन हा मुद्दा आपण स्पष्ट करूया. एखाद्या विद्यार्थ्यांनी मराठी विषयात नापास होतो, त्याला फार कमी गुण मिळतात. याचे नेमके कारण काय? तो मराठीत का कच्चा आहे? चांगली उत्तरे तो का लिहू शकत नाही? त्याची शब्दसंपदा तोकडी आहे का? आपला विचार आपले विचार तो नीट मांडता येत नाही का? त्याची आकलन शक्तीच दुबळी आहे. याचे आपण जोपर्यंत निदान करीत नाही तोपर्यंत त्याच्या अवगतीचे, परागतीचे कारण आपल्याला कळू शकत नाही. मग आपण उपाययोजना तरी कशी करणार? यासाठी निदान आवश्यक असते. निदानाची आवश्यकता प्रगतीमधील कच्चा दुवा प्रथम शोधून काढावं लागते. विद्यार्थी कुठे घुटमळतो, कुठे अडखळतो, कुठे चुकतो ती दोषस्थळे शोधून ले शिक्षकाला उपाययोजना करावी लागते. हे निदान जर करावयाचे असेल तर त्यास नैदानिक चाचणी किंवा नैदानिक कसोट्यांची आवश्यकता आहे. आज आपल्या जवळ प्रमाणित श्वस विश्वसनीय अशा नैदानिक कसोट्या उपलब्ध नाहीत. तरी देखील विद्यार्थ्यांमध्ये सुधारात्मक दिसून येणाऱ्या उणीवा व त्यांच्या होणाऱ्या चुका म्हणजे ऱ्हस्व दीर्घच्या, इकार उकाराच्या किंवा यांच्या चुका, स श श च्या वापरासंबंधीच्या चुका आदी बाबतीत माहिती न होणारी उदाहरणे पुढे दिलेलीच आहेत, तीही आपण पाहूया. यांच्या आधारे काही कसोट्या शिक्षकालाही तयार करता येते. नैदानिक कसोटी म्हणजे अध्ययन अध्यापन प्रक्रियेतील विद्यार्थ्यांच्या अडचणी समजून घेऊन त्या प्रक्रियेतील कच्चे दुवे शोधून काढण्यासाठी ज्या साधनांचा शिक्षकांना उपयोग करावा लागतो त्या साधनाला नैदानिक चाचणी असे म्हणतात. उपचारात्मक अध्यापन. दैनंदिन अध्यापनातून आपल्याला विद्यार्थ्यांचे निदान करता येते. एकदा निदान झाले की आपण उपचारात्मक अध्यापन करू शकतो. उदाहरणार्थ, विद्यार्थी मनोगत वाचन करतो तेव्हा आपल्याला त्याच्या चुकीच्या स्वभा सवयी ध्यानात येतात. नैदानिक कसोटी घे देऊन मनोगत वाचनाच्या उणिवा आपल्याला ध्यानात येतात. अशी कल्पना करा की त्या चुका व उणिवा आपल्या पुढील प्रमाणे आढळून आल्या. म्हणजे एक, तो मनोगत वाचनाच्या वेळी पुटपुटत वाचतो. दिलेला उतारा जलद गतीने वाचत नाही. शब्दांवर बोट ठेवल्याशिवाय त्याला मनोगत वाचन करता येत नाही. मनोगत वाचन करताना महत्त्वाच्या बाबींच्या नोंदी तो मनातल्या मनात करीत नाही. यावर उपचार पुढीलप्रमाणे. शिक्षक या विद्यार्थ्यांच्या बाबतीत मनोगत वाचनाच्या वेळी पुटपुट न करण्याचा आग्रह धरते. ठराविक परिच्छेद विद्यार्थ्याला ठराविक वेळेत वाचण्यास प्रवृत्त करते. शब्दावर बोट ठेवून वाचणे ही अयोग्य सवय आहे हे विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आणून देऊन प्रयत्नांती ही सवय स ना नाहीशी करता येईल. मनोगत वाचनात आकलन होण्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या शब्दांची नोंद घेणे जरुरीचे असते. उतार्यातील श महत्त्वाचे शब्द कोणते, त्यांच्या नोंदी कशा घ्यावयाच्या या गोष्टी शिक्षक ध्यानात आणून देते. उपचारात्मक अध्यापनासाठी शिक्षकाला साहित्य तयार करावे लागेल. उदाहरणार्थ, पुढे एक नैदानिक चाचणी दिली आहे. ही चाचणी व्याकरण संदर्भात आहे. यातील नैदानिक चाचणी पाहूया. प प्रश्न पहिला, खाली दिलेल्या शब्दांचे लिंग ओळखा.
हात, टोपली, कापूस, घर, देश, शेत, फूल, कल्पना, पाकीट, गवत यातील पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यामध्ये विभाग वर्गीकरण करायचे आहे. प्रश्न दुसरा, पुढे दिलेले अशुद्ध शब्द शब्दांसमोरील रिकाम्या जागी शुद्ध शब्द करून लिहा. इथे भूगोल आणि मी, पाणी, दुष्काळ हे शब्द शुद्ध लेखन करून दिलेले आहे, आपल्याला ते शुद्ध लेखन करायचे आहे. तिसरा प्रश्न आहे, पुढील वाक्य कंसात दिलेल्या सूचनेनुसार पुन्हा लिहा. ऑलिम्पिकचे सामने लवकरच. भरणे या क्रियापदाचा भविष्यकाळ करा. विदूषकाच्या विदूषकाने सर्कसमध्ये मजा मारणे या शब्द क्रियापदाचा भूतकाळ लिहा. पुढे दिलेल्या शब्दांच्या यादीतील अशुद्ध शब्द रेघ मारून खोडा व अशुद्ध शब्द शुद्ध करून लिहा. इथे काही शब्द दिलेले आहेत, ते अशुद्ध शब्द शोधायचे, त्यावर रेघ मारायची आणि ते पुन्हा शुद्ध करून लिहायचे आणि जे शुद्ध शब्द आहेत ते तसेच ठेवायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुढे दिलेले का वाक्य भूतकाळ व भविष्यकाळात लिहा. श्रीखंड मधुर आहे, यामध्ये भूतकाळ आणि भविष्यकाळात ते वाक्य तयार करायचं आहे. इयत्ता पाचवीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्याला भाषेचे पुष्कळ ज्ञान झालेले असते. इयत्ता चौथीपर्यंत त्याला छोटी छोटी वाक्य तयार करता येणे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद यांचा वाक्यात उपयोग करता येणे, शुद्ध अशुद्ध यातील भेद ओळखणे, काळानुरूप क्रियापदाचा वापर करण करता येणे इत्यादी गोष्टी यायला हव्यात अशी अपेक्षा आहे. या गोष्टी ते त्याला येत नसतील तर इतर इयत्ता पाचवीचा अभ्यासक्रम त्याला झेपणार नाही व तो भाषेच्या व व्याकरणाच्या अभ्यासात मागे पडेल. नैदानिक कसोट्यांवरून विद्यार्थ्याला नेमक्या कोणत्या बाबींचा बोध झालेला नाही याची जाणीव शिक्षकाला होण्यास नोंदी होण्यास नोंदी व्यवस्थित केल्या पाहिजेत. नोंद तक्त्यात नोंदी करून उपचारात्मक साहित्याचा वापर सोयीचा होईल. इथे नोंद तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये अनुक्रमांक, विद्यार्थ्याचे नाव, लिंग न ओळखता आलेले शब्द, शुद्ध न लिहिता आलेले शब्द, रूप न बदलता आलेले क्रियापदे, न ओळखता आलेले अशुद्ध शब्द, वाक्याचा बदल न करता आलेला काळ याप्रमाणे नोंदी कराव्यात. नैदानिक चाचणीवरून उपचारात्मक अध्यापन. विद्यार्थी नेमका कुठे चुकतो याचे निदान झाले की उपचार करणे आपणास सोयीचे होते.
पाठ्यपुस्तकातील वाक्ये आणि शब्द उपचारात्मक साहित्य म्हणूनही वापरता येईल. पण केवळ पाठ्यपुस्तकात अवलंबून राहून तेवढेच अध्यापन केल्यास फारसे उपयुक्त होणार नाही. वरील नैदानिक चाचणीवरून उपचारात्मक अध्यापन कसे करावे हे आपण पाहू. लिंग ओळखणे. होणाऱ्या चुका. लिंग बरोबर समजत नाही. उपचारात्मक साहित्य. लिंग ओळखण्यासाठी शब्दांचा सराव घ्यावा. तो, ती, ते या सर्वनामांचा वापर करून लिंग ओळखण्यास शिकवावे. उदाहरणार्थ, तो घोडा, ती गाय, तो बैल, ते वासरू. क्रियापदाचा काळ ओळखणे. होणाऱ्या चुका. काळांचे भेद समजत नाही. उपचारात्मक साहित्य. काळाचा तक्ता विद्यार्थ्यांसमोर ठेवा. एकच वाक्य तिन्ही काळात लिहून दाखवावे. शुद्ध लेखन. होणाऱ्या चुका. ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, जोडाक्षर, वर्ण समजत नाही. उपचारात्मक साहित्य. ऱ्हस्व, दीर्घ, जोडाक्षर, वर्णदोषांच्या चुका विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून देऊन श्रुतलेखन श्रुतलेखन करून लेखन म्हणून त्यांच्याकडून लिहून घ्यावे. पाठाचा सारांश पाहूया. भाषाविषयक मूल्यमापनाच्या वेळी भाषेतील विविध कौशल्यांवर विद्यार्थ्यांनी किती प्रभुत्व मिळवले त्याचे मूल्यमापन करणे महत्त्वाचे ठरते. लेखी परीक्षेबरोबरच निरीक्षण, आत्मनिरीक्षण या साधनांचा वापर केला पाहिजे. उद्दिष्टानुरूप मूल्यमापन करावे लागेल. उद्य मूल्यमापनाच्या संदर्भात लेखी परीक्षांचा विचार करता प्रश्नांचे अनेक प्रकार आपल्याला अभ्यासावे लागतात. घटकांचे अध्यापन पूर्ण झाल्यावर विवि घेतलेली चाचणी म्हणजे घटक चाचणी. यामुळे अंतर्गत मूल्यमापन होते. घटक चाचणी तयार करताना घटक, उद्दिष्टे, प्रश्न प्रकार यांचा विचार करावा लागतो. या सर्व तत्वांचे एकत्रीकरण म्हणजे संविधान तक्ता होय. लेखी प्रश्नांबरोबरच तोंडी परीक्षेद्वारे मूल्यमापन करता येते. अध्ययनातील कच्चे दुवे शोधण्यासाठी जी कसोटी तयार केली जाते तिला नैदानिक कसोटी म्हणतात. भाषिक कौशल्यातील दोषांची चिकित्सा करून नैदानिक कसोट्या तयार कराव्या लागतात. त्यावर आधारित उपचारात्मक अध्यापन केले की विद्यार्थ्यांच्या विशिष्ट कौशल्यात किंवा क्षमतेत सुधारणा होते. मराठी भाषेच्या संदर्भात हे उपचारात्मक अध्यापन अन्य विषयांचे अध्यापन करण्यास मार्ग खुला करते. पाठाचा पारिभाषिक शब्द, अनुधावन कृती आणि अधिक वाचनासाठी पुस्तके येथे दिलेली आहेत. धन्यवाद.